नमस्कार. शासकीय महिलांसाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला सांग समजून सांगतो बघा. वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीकरिता विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याला तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या आणि तिच्याबरोबर राहत असलेल्या तिच्या आईवडिलांची किंवा तिच्या सासू सासऱ्यांची निवड करण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाने काढलेला परिपत्रक आहे. आणि हा परिपत्रक दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजे आत्ताच निघालेले हे परिपत्रक आहे. याची प्रस्तावना थोडक्यात मी या ठिकाणी तुम्हाला समजून सांगतो बघा. महाराष्ट्र राज्य सेवा नियम एकोणीसशे एकसष्टमध्ये नियम क्रमांक दोनमध्ये शासकीय कर्मचाऱ्याच्या कुटुंबाची व्याख्या दिलेली आहे. सदर नियमातील क्रमांक दोन तीन अन्वये शासकीय कर्मचाऱ्यावर पूर्णपणे अवलंबून असलेले शासकीय कर्मचाऱ्यांचे आईवडील किंवा तिच्या सासू सासऱ्याचा त्यांच्या कुटुंबात समावेश होतो. तसेच सदर नियमान्वये महिला शासकीय कर्मचारा कर्मचाऱ्याला तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या तिच्या आईवडिलांची किंवा तिच्या सासू सासऱ्यांची निवड करता येईल अशी तरतूद करण्यात आली आहे. या तरतुदीच्या अनुषंगाने विवाहित महिला शासकीय कर्मचार कर्मचाऱ्याच्या सेवा पुस्तकात सदरबाबत दिनांकासह नोंद ठेवणे संदर्भीय दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयान्वये बंधनकारक करण्यात आलेले आहे. दरम्यानच्या काळा कालावधीत शासनाच्या असे निदर निदर्शनात आले आहे की शासकीय सेवेत नव्याने रुजू होणार होणाऱ्या महिला शासकीय कर्मचारी यांना विवाहापूर्वी त्यांच्या आईवडिलांवरील वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती नियमानुसार अनुज्ञेय आहे. परंतु काही महिला कर्मचाऱ्याकडून विवाहापश्चात विवाहानंतर वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीच्या अनुषंगाने आईवडील किंवा तिचे सासू सासरे यापैकी एकाची निवड करून तसा विकल्प देऊन त्याची सेवा पुस्तकात नोंद घेण्याची तरतूद अवगत नसल्याने, म्हणजे पहा याच्या अगोदर सेवा पुस्तकात त्याची नोंद केल्या जात नव्हती. त्यांच्या सेवा पुस्तकात वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीच्या अनुषंगाने आईवडील किंवा सासू सासरे यापैकी एका विकल्पाची नोंद घेण्यात आलेली नसल्याचे दिसून येते. तसेच काही महिला कर्मचारी यांच्याकडून रुग्णांच्या उपचारादरम्यान व उपचारानंतर सेवा पुस्तकात आईवडील किंवा सासू सासरे यापैकी एका विकल्पाची नोंद घेऊन त्यानुसार वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती मागणी केली जाते. या सर्व बाबीचा विचारात घेता शासकीय कर्मचाऱ्याच्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांच्या वैद्यकीय उपचाराच्या अनुषंगाने रुग्णास डिस्चार्ज मिळाल्यापासून एक वर्षाच्या कालावधीत एका वर्षाच्या कालावधीत वैद्यकीय खर्चाचा प्रतिपूर्तीचा प्रस्ताव कार्यालय प्रमुखाकडे सादर करण्याची मुभा असल्याची बाब विचारात घेता त्या अनुषंगाने दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णय अधिक्रमित करून सुधारित आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय आपल्याला काय सांगतो या ठिकाणी हे पाहूया.
वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीकरिता विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याला तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या आणि तिच्याबरोबर राहत असलेल्या तिच्या आईवडिलांची किंवा तिच्या सासू सासऱ्यांची निवड करण्याबाबत दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या आलेला शासन निर्णय अधिक्रमित करून खालीलपैकी खालीलप्रमाणे सुधारित आदेश देण्यात येत आहे. पहा, महिला शासकीय कर्मचाऱ्याने विवाहापश्चात तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या आणि तिच्याबरोबर राहत असलेल्या आईवडील किंवा सासू सासरे या दोघांपैकी एकाच्या आईवडील किंवा सासू सासरे यांच्या नावासह वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी निवड केली आहे, असे लेखी अर्जाद्वारे ती कार्यरत असलेल्या कार्यालय प्रमुखास कळविणे बंधनकारक आहे. सदर अर्जासोबत संबंधित विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याने तिचे आईवडील किंवा सासू सासरे हे पूर्णपणे तिच्यावर अवलंबून आहेत याबाबतचा सबळ पुरावा, अद्ययावत रेशन कार्ड रेशन कार्डची प्रत, नोंदणीकृत शपथपत्र इत्यादी अर्जासोबत जोडणे बंधनकारक राहील. अविवाहित महिला कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर विकल्पाची सेवा पुस्तकात नोंद घेण्याची आवश्यकता नाही. परंतु संबंधित महिला शासकीय कर्मचाऱ्याने कुटुंबातील अवलंबित अवलंबित सदस्यांच्या वैद्यकीय खर्च प्र प्रतिपूर्तीचा प्रस्ताव सादर करतेवेळी प्रस्तावासोबत कुटुंबाचे प्रमाण जोडणे व त्यामध्ये त्या अविवाहित असल्याचे नमूद करणे आवश्यक राहील. अविवाहित बाब बाबीत होता. आता या ठिकाणी विवाहित संबंधित विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याचा वर नमूद केल्याप्रमाणे वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी आईवडील किंवा सासू सासरे यापैकी एकाच्या अव अवलंब अवलंबित्वासह अवलंबित्वासह विकल्पाबाबतचा अर्ज प्राप्त झाल्यानंतर संबंधित कार्यालय प्रमुखाने सर्व संबंधित कागदपत्रांची खातरजमा करून संबंधित महिला शासकीय कर्मचाऱ्यांच्या सदर विकल्पांची म्हणजे संबिता संबंधितांच्या नावासह दिनांकासह सेवा पुस्तकात आठ दिवसात नोंद घेणे आवश्यक राहील. विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याने वरील एक प्रमाणे एकदा पर्याय निवडल्यानंतर तिला संपूर्ण सेवा कालावधी सदर विकल्पामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. म्हणजेच महिला कर्मचाऱ्यांच्या विवाहापश्चात तिचा संपूर्ण सेवा कालावधी तिच्या आईवडील किंवा सासू सासरे या दोन जोडीपैकी केवळ एका जोडीवरील वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती प्रतिपूर्ती अनुज्ञेय राहील. यापैकी वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीकरिता ज्या विवाहित शासकीय कर्मचाऱ्यांच्या वरील विकल्पांची नोंद त्यांच्या सेवा पुस्तकात घेण्यात आलेली असेल त्यांना प्रस्तुत शासन निर्णय निर्णयाच्या अनुषंगाने नव्याने विकल्पाची नोंद सेवा पुस्तकात घेण्याची आवश्यकता नाही.
विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याने तिच्या आईवडील किंवा सासू सासरे या दोन जोडीपैकी एका जोडीवरील वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी संबंधित रुग्णास रुग्णालयात ज्या दिनांकासह दाखल केलेले असेल त्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत वरील एक प्रमाणे सेवा पुस्तकात विकल्प नोंदवलेला असावा. तसेच सदर रुग्ण उपचार घेतेवेळी संबंधित महिला शासकीय कर्मचाऱ्यावर पूर्णपणे अवलंबून असल्याचा सबळ पुरावा म्हणजे अद्ययावत रेशन कार्डची प्रत, नोंदणीकृतची शपथ पत्र, तेथे सेवा पुस्तकावर विकल्पाची नोंदीसह सक्षम पती सक्षम प्राधिकारी यांच्याकडे वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा प्रस्ताव सादर करतेवेळी जोडणे बंधनकारक राहील. महिला कर्मचारी शासकीय सेवेत नव्याने बदलीने रुजू होतेवेळी संबंधित आस्थापना अधिकारी यांनी उपरोक्त एक प्रमाणे विहित केलेली तरतूद संबंधित महिला कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आणल्याची लेखी नोंद सेवा पुस्तकात दिनांकासह घेण्याची दक्ष घेण्याची दक्षता घ्यावी. वरील नि निदर्शनाच्या अनुषंगाने संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या वैद्यकीय खर्चांचा प्रतिपूर्तीबाबत प्रस्ताव विचारात घेताना संदर्भीय दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार एकोणीस दोन ऑगस्ट दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयान्वये व त्या त्यावेळी शासनाने शासकीय कर्मचाऱ्यांच्या आईवडील व सासू सासरे यांचे अवलंबित्व ठरविताना निश्चित केलेल्या वित्तीय मर्यादेच्या तरतुदीचे अनुपालन होईल याची संबंधित कार्यालय प्रमुखांनी दक्षता घ्यावी. हा शासन निर्णय यापूर्वी विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याच्या वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा निर्णय घेण्यात आलेल्या प्रकरणातून लागू राहणार नाही किंवा निर्णित ठरलेले प्रकरणे पुन्हा सुरू करण्यात येणार नाहीत. हे बघा, अशा प्रकारचा हा जी आर आहे की जेणेकरून आता शासकीय महिलांना आपल्या आईवडील किंवा सासू सासरे यांना देखील आपल्याला वैद्यकीय खर्च म्हणजे दवाखान्यातील खर्च यांना मिळणार आहेत. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.